हाय एव्हरीवन, आमचे कलरचे हे दुसरे दुकान आहे. त्याच्यामध्ये आम्ही प्रथम पूजा घालून घेतली. पूजा कशी केली जाते हा व्हिडिओ आहे. प्रथम दुकानच्या बाहेर छोटीशी रांगोळी काढून घेतली. नंतर 5 पाने ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू भिजावून घातले. तसेच कुंकूने ओम आणि स्वस्तिक काढले. भटजी येऊन सर्व पूजेची मांडणी केली. नंतर मशनीला ओवाळण्यासाठी सांगितले. नंतर आम्ही जिथे आपण कॅश काउंटर असतं तिथं पण त्याची धनदेवतेची पूजा करून घेतली. नंतर थोडे कलरचे बकेट आणले होते, त्यांना पण ओवाळून हळदी कुंकू लावून पूजा करून घेतली. नंतर बाहेर पण ओवाळायला सांगितलं होतं, त्यामुळं बाहेरून ओवाळून आत आलो. पूजेला आम्ही दोघे बसलो होतो. पूर्ण सगळा विधी झाला. त्यानंतर आम्ही पेढ्याचा प्रसाद देवाला दाखवून सर्वांना खायला दिला. पूजेचा सर्व विधी झाल्यानंतर आम्ही थोडेफार फोटो क्लिक केले. माझ्या मिस्टरांचे खूप दिवसांचे ड्रीम होते, ते कंप्लीट झाले, त्यामुळे खूप खुश होतो आम्ही सर्वजण. आमची फ्रेंड आणि त्यांची मुलगी आले होते, त्यांच्यासोबत फोटो क्लिक केला. ओपनिंग दिवशी खूप गडबड होते, त्याच्यामुळं आम्ही पूजा आधी घालून घेतली. लवकरच आम्ही आता ओपनिंग करणार आहे, त्याचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन, तुम्ही नक्की पहा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि माझा नेक्स्ट व्हिडिओ पहा. Bye bye.